नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy YouTube चॅनलवरती. मित्रांनो, जळगाव DCC बँक भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या जाहिरातीबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अंतर्गत कारकून म्हणजेच क्लर्क या पदासाठी दोनशे वीस जागांसाठी नवीन पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही ऑफिशियल वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवरती संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. याच्या व्यतिरिक्त अजून एक वेबसाईटची लिंक दिलेली आहे, ज्या दोन्ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. तर या लिंकवरतूनच तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि एक ऑफिशियल वेबसाईट असणार आहे जळगाव DCC बँक भरतीची. ठीक आहे, तर दोन्ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. तर बघा, या अंतर्गत जर म्हटलं तर टोटल दोनशे वीस जागांसाठी क्लर्क या पदासाठी ही पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज एकोणावीस दहा दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहेत, म्हणजे उद्यापासून. ठीक आहे, उद्यापासून जर म्हटलं तर ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि शेवटची तारीख जर म्हटलं तर एकतीस दहा दोन हजार पंचवीस असणार आहे. म्हणजे एकोणावीस दहा ते एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. याच्यामध्ये जर म्हटलं तर ऑनलाईन अर्ज परीक्षा शुल्क जे असणार आहे मित्रांनो, ती देखील भरायची तारीख सेम असणार आहे. त्यामुळे अर्ज भरल्यानंतर लगेच तुम्हाला परीक्षा शुल्क देखील भरावे लागणार आहे. बाकीची डिटेलमध्ये माहिती पुढे मी तुम्हाला देणार आहे. तर चला पुढे जर म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं या पदभरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय पाहिजे आहे. कारकून म्हणजेच क्लर्क हे पद असणार आहे मित्रांनो. क्लर्क या पदासाठी टोटल दोनशे वीस जागांसाठी ही नवीन पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीसाठी वयाची अट ठेवण्यात आलेली आहे कमीत कमी एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष. ठीक आहे, एकवीस ते पस्तीस वर्षाचे जे पण उमेदवार असतील यामधील ते उमेदवार या पदासाठी पात्र आहात. याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे, ठीक आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय दिलेलं आहे मित्रांनो बघा, कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी. ठीक आहे, म्हणजे जरी तुमचं इथं टी वाय पूर्ण झालं असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. एखादा कोर्स पूर्ण झालेला असेल, डिग्री पूर्ण झाली असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. प्लस तुम्हाला इथं M S C I T तुम्ही पूर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो, किंवा तुम्हाला तुमच्याकडे संगणकाचं ज्ञान इथं असणं गरजेचं असणार आहे. कमीत कमी तीन महिन्याचं, ठीक आहे, जो पण तीन महिन्याचा कोर्स असतो याच्यामध्ये M S C I T किंवा ट्रिपल सी म्हणा किंवा इतर संगणकाचं जे ज्ञान आहे तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. महत्त्वाचं म्हणजे पदवी, ठीक आहे, पदवी प्लस ह्याच्यामध्ये जर म्हटलं तर पदवी plus M S C I T किंवा ट्रिपल सी किंवा तुमच्याकडे तीन महिन्याचं कमीत कमी संगणकाचं ज्ञान इथं असणं गरजेचं असणार आहे. याच्यामध्ये जरी तुमचं टी वाय झालं असेल, M S C I T झाली असेल तरी देखील अर्ज करू शकता. तुमचं पदवी झालं असेल किंवा तुमचं ट्रिपल सी झालं असेल तरी देखील इथं अर्ज करू शकता.
किंवा एखादी जर म्हटलं तर तुम्ही इथं एखादी पदवी पूर्ण केली असेल आणि त्याला I T विषय असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकतात मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे म्हणजेच थोडक्यात जर म्हटलं तर एखादी पदवी आणि संगणकाचं ज्ञान इथं असणं गरजेचं असणार आहे. याच्याबद्दल मराठी आणि इंग्लिशबद्दल तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, मराठी आणि इंग्लिशमधून तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर स्पेशल DCC बँक भरतीसाठी म्हणजेच जिल्हा बँक भरतीसाठी आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स उपलब्ध करून देत असतो, तर त्या नोट्सबद्दल तुम्हाला माहिती इथं उपलब्ध करून देतो. ठीक आहे, तर बघा या नोट्स तुम्हाला इतर कोणत्याही ठिकाणी भेटणार नाहीये मित्रांनो, सर्व डिटेलमध्ये आपण नोट्स उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये एक दोन नव्हे तर टोटल मागील झालेला नव्वद पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका फक्त जिल्हा बँकेच्या, ठीक आहे, DCC बँक भरतीच्या तुम्हाला मागील झालेला लेटेस्ट सर्व आपल्याला उत्तरासोबत मागील नव्वद पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका प्लस तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, ठीक आहे, चालू घडामोडी, I am P G K, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बँकिंग व सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या तुम्हाला सात ते आठ विषयांवरती प्रश्न विचारले जातात. तर या प्रत्येक विषयाच्या तुम्हाला नोट्स भेटतील. ठीक आहे, या चार विषयांचं तुम्हाला डिटेलमध्ये नोट्स भेटतील, या तीन विषयांच्या तुम्हाला I am P प्रश्नासोबत नोट्स भेटतील. ठीक आहे, महत्त्वाचे I am P प्रश्न असणार आहे जे की तुम्हाला इथे दिले जातील. याच्यामध्ये नव्वद प्लस मागील प्रश्नपत्रिका देतोय ज्या की कुठेच इतर कोणत्याही ठिकाणी भेटणार नाहीये. या प्रश्नपत्रिकेस तुम्हाला लेटेस्ट दोन दोन ते तीन वर्षाच्या लेटेस्ट झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका भेटतील. लेटेस्ट दोन हजार पंचवीस मध्ये गोंदियाचे पेपर झाले, आता लेटेस्ट जर म्हटलं तर ठाणेचे पेपर झाले मित्रांनो. ठीक आहे, ठाणेचे पेपर देखील तुम्हाला याच्यामध्ये भेटतील. पुणे, अहमदनगर, सातारा, चंद्रपूर, भंडारा, रत्नागिरी, ठाणे दोन हजार बावीसचे पेपर, हे सर्व जिल्हा बँकेचे लेटेस्ट तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीस किंवा लेटेस्ट दोन हजार एकवीस बावीसचे पेपर भेटतील. टोटल नव्वद पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका प्रत्येक वेगवेगळ्या शिफ्टच्या सर्व सेपरेट सेपरेट प्रश्नपत्रिका दिल्या जातील. याच्यामध्ये प्रश्नपत्रिका ज्या देतोय याच्यामध्ये उत्तर देखील असणार आहेत. याच प्रश्नपत्रिकेचा जर विचार केला तर तुम्हाला सात ते आठ हजार किंवा आठ ते नऊ हजार प्रश्न या प्रश्नपत्रिकेमधूनच भेटतील. आणि यामध्ये जर म्हटलं तर जिल्हा बँकेचे हे जे प्रश्न असतात संगणक व माहिती तंत्रज्ञान, त्याचसोबत कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था आणि यामध्ये बँकिंग सहकार या तीन विषयांचे प्रश्न मागील प्रश्नपत्रिकेमधून भरपूर रिपीट होत असतात. याच्यामुळे जर म्हटलं तर या तीन विषयांचेच प्रश्न जर म्हटलं तर तीन ते चार हजार प्रश्न तुम्हाला मागील प्रश्नपत्रिकेमध्येच भेटून जातील. याच्या व्यतिरिक्त या सर्व विषयांच्या नोट्स देतोय, या विषयांच्या I am P तुम्हाला जर म्हटलं तर तुम्हाला I am P प्रश्न देतोय. हे सर्व काही जर म्हटलं तर आपल्याला आपण एकत्रित किंमत ठेवलेली त्याच्यासाठी दोनशे एकोणतीस. ठीक आहे, याच्यामध्ये जर म्हटलं तर सात ते आठ विषयांच्या नोट्स प्लस तुम्हाला नव्वद प्लस प्रश्नपत्रिका या सर्व भेटतील. ठीक आहे, यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस. जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्पेशल एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे. हे सर्व पी डी एफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. या नंबरवरती पेमेंट झाल्यानंतर याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी एकच नंबर ठेवलेला आहे. याच्यामध्ये नव्वद प्लस प्रश्नपत्रिका, याच्यामध्ये नव्वद प्लस प्रश्नपत्रिका प्लस उत्तर देखील असणार आहे आणि याच्यासोबत जर म्हटलं तर या सात ते आठ विषयांच्या नोट्स देखील असणार आहे. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे फक्त दोनशे एकोणतीस. ठीक आहे, नोट्स प्लस क्वेश्चन पेपर पाहिजे असेल तर नंबरवरती पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवा. पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व काही व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केलं जाईल. तर बघा पुढे जर म्हटलं तर आपल्याला वेतन श्रेणीबद्दल इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो. पेमेंट तुम्हाला मंथली जर म्हटलं तर एकत्रित पेमेंट किती असणार आहे, याच्यामध्ये बेसिक पेमेंट दिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, बेसिक पेमेंट झाल्यानंतर इतर जे भत्ते असतात मित्रांनो त्यांचा देखील समावेश केलेला आहे. टोटल जर म्हटलं तर तुमचं स्टार्टिंग पेमेंट एकोणावीस ते वीस हजाराच्या दरम्यानमध्ये असणार आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये जर म्हटलं तर एक वर्षासाठी तुम्हाला थोडंसं कमी पेमेंट असेल, त्याच्यानंतर एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो पण याच्यामध्ये ट्रेनिंगचा कालावधी असतो मित्रांनो तो झाल्यानंतर तुमचं पेमेंट भरपूर असतं मित्रांनो, जे की तुम्हाला जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी भेटते. इतर जिल्ह्यांचे सर्व विद्यार्थी देखील इथं अर्ज करू शकतात मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचं बावीस ते पंचवीस हजाराच्या दरम्यानमध्ये इथं पेमेंट असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चांगली संधी आहे मित्रांनो. क्लर्क हे पद आहे, चांगलं पेमेंट आपल्याला भेटतंय, तर या पदासाठी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकतात. इथं पुढे जर म्हटलं तर निवड कार्यपद्धती याच्याबद्दल इथे तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर याच्यामध्ये सर्वप्रथम लेखी परीक्षा होते आणि कागदपत्र तपासणी व मुलाखत ही दुसऱ्या स्टेपमध्ये होते. आता त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं लेखी परीक्षा असते मित्रांनो, जी की असते नव्वद गुणांची. ठीक आहे, टोटल जर म्हटलं तर शंभर गुणांवरती तुमचं सिलेक्शन केलं जातं, त्यातील नव्वद गुणांची तुमची लेखी परीक्षा असते, हीच सर्वात महत्त्वाची असते. ह्याच्यामध्ये जर म्हटलं तर रिझनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता, त्यानंतर इंग्लिशवरती प्रश्न विचारले जातात, जी के जी एस वरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात, बँकिंग सहकार याच्यावरती प्रश्न विचारले जातात, तर संगणक व माहिती तंत्रज्ञान याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आणि बाकी जर म्हटलं तर तुम्हाला इथं जर म्हटलं तर वेगवेगळे विषय दिलेले आहेत, परंतु तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सात ते आठ विषयांवरती प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, मराठीचा देखील समावेश केलेला असतो मित्रांनो. बहुतेक विद्यार्थी आता मागे जे पेपर झाले त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, जी के, त्याचसोबत बँकिंग सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था आणि संगणक व माहिती तंत्रज्ञान, तर याच विषयांवरती म्हणजे या सात ते आठ विषयाच्या आपल्याला विषयांवरती प्रश्न विचारले जातात, ज्याच्या सर्व आपण नोट्स देतोय. प्लस मागील झालेला फक्त जिल्हा बँकेच्या मागील नव्वद प्लस प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, तर ही आपली सर्वप्रथम लेखी परीक्षा घेतली जाईल मित्रांनो. लेखी परीक्षेमध्ये ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतील मित्रांनो, ठीक आहे, तर याच्यामध्ये जर म्हटलं तर पंचेचाळीस प्लस टक्के ज्यांना पण गुण मिळतील तर त्यांना त्यांचं इथे सिलेक्शन केलं जातं नव्वद पैकी. तर साधारणतः म्हटलं तर एवढे जास्त फॉर्म येत नाही, या पदभरतींकडे जास्त विद्यार्थ्यांचं लक्ष नसतं. तर नव्वद पैकी जरी तुम्हाला साठ जरी गुण मिळाले तर तुमचं मुलाखतीसाठी आरामशीर आरामशीर इथं सिलेक्शन होऊन जातं, निगेटिव्ह मार्किंग वगैरे काही नसतं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर कागदपत्र पडताळणी आणि त्यासोबत मुलाखत एकाच दिवशी होते. तर याच्यापैकी जर म्हटलं तर नव्वद हे नव्वद गुण झाले लेखी परीक्षेचे, प्लस याच्यामध्ये दहा गुण हे आपले असतात मुलाखतीचे. ठीक आहे, आता मुलाखत एवढी काय अवघड नसते मित्रांनो. मुलाखतीमध्ये जर म्हटलं तर पाच जे गुण आहेत मित्रांनो, पाच गुण असतात हे कागदपत्र पडताळणी, ठीक आहे, किंवा कागदपत्रांना इथं दिले जातात मित्रांनो. आणि बाकीचे जे पाच गुण आहेत ते आपलं कम्युनिकेशन स्किल, बोलण्याची पद्धत कशी आहे, ठीक आहे, कम्युनिकेशन स्किल आपण म्हणू शकतो.
त्याच्यामध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपलं राहणीमान कसं आहे, ठीक आहे, स्वभाव कसा आहे, आपण कसं आलेलो आहेत, म्हणजे व्यक्तिमत्वाला दिले जातात हे पाच गुण आणि पाच गुण असतात डॉक्युमेंटला. म्हणजे हे ज्या दहा गुणांपैकी जर म्हटलं तर कागदपत्र आणि मुलाखत याच्यापैकी बहुतेक विद्यार्थ्यांना दोन तीन किंवा चार पाच मार्क पडतात, जास्त मार्क पडत नाही. त्याच्यामुळे मुलाखतीला याच्या याच्याकडे जास्त लक्ष न देता ज्या पण विद्यार्थ्यांना जर म्हटलं तर लेखी परीक्षेला इथं बासष्ट प्लस गुण मिळतील त्यांचं सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. माझ्या अंदाजानुसार नव्वद नव्वद टक्के आपण म्हणू शकतो त्यांचं सिलेक्शन होणार, ठीक आहे, अशा प्रकारचं. आणि ऑलरेडी खूप सारे कमी अर्ज येतात, त्याच्यामुळे तुमच्याकडे चांगली संधी असते जिल्हा बँकेमध्ये काम करण्याची, ठीक आहे. त्याच्यानुसार जर म्हटलं तर नव्वद गुणांची असते लेखी परीक्षा, दहा गुणांची असते आपली मुलाखत, ठीक आहे. टोटल जर म्हटलं तर होतात शंभर गुण, शंभर गुणांपैकी ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतात त्यांचं फायनल सिलेक्शन केलं जातं, ठीक आहे. तर ही झाली आपली सिलेक्शन प्रोसेस जी की मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेली आहे. तर बघा आता इथे बघा आपल्याला बाकीची इतर माहिती दिलेली आहे, तर बाकीची हीच माहिती दिली. इथं बघा आपल्याला इथं पेमेंट किती असणार आहे, तर जो आपला एक वर्षाचा कालावधी असतो याच्यामध्ये आपल्याला टोटल पेमेंट एकोणावीस ते वीस हजार होतं, परंतु इथं आपल्याला ते तेरा हजार म्हटलेलं आहे. जो एक वर्षाचा आपल्याला प्रशिक्षणाचा कालावधी असतो मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला तेरा हजार पेमेंट दिलं जाईल. साधारणतः जर म्हटलं तर जास्तीत जास्त बँकेंना एकोणावीस ते वीस हजार असतो, परंतु या बँकेला जर म्हटलं तर तेरा हजार आहे. काय अडचण नाही मित्रांनो, हे फक्त एक वर्षासाठी पेमेंट असतं मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं पेमेंट आरामशीर वीस ते बावीस किंवा पंचवीस हजाराच्या दरम्यानमध्ये आरामशीर असतं मित्रांनो. त्यानुसार ही देखील आपल्याला पदभरती महत्त्वाची असणार आहे. याच्यासाठी या दोन महत्त्वाचे वेबसाईट आहेत मित्रांनो, दोन्ही वेबसाईटच्या लिंक तुम्ही बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय. उद्यापासून, ठीक आहे, उद्यापासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होत आहे. तर ऑनलाईन अर्ज कसा भरायचा किंवा डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती तुम्हाला उद्या आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. त्याच्यासाठी जर म्हटलं तर एक नवीन चॅनल देखील सुरू केलेला आहे किंवा एक व्हॉट्सअप ग्रुप देखील आपण सुरू केलेला आहे, त्याच्यावरती स्पेशल जिल्हा बँकेची माहिती दिली जाते. तर दोन्ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, दोन्ही या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा नवीन यूट्यूब चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका, तिथं फ्रीमध्ये क्लास तुम्हाला उपलब्ध करून दिले जातात, ठीक आहे. तर बाकीची तीच माहिती दिली. परीक्षा शुल्क जर म्हटलं तर दोन्हीसाठी किंवा आपल्याला कोणत्याही याच्यामध्ये कोणत्याही कॅटेगरीतून जरी तुम्ही अर्ज केला तर एक हजार रुपये तुम्हाला परीक्षा शुल्क इथं भरावं लागणार आहे, ठीक आहे. तर पुढे बघा, पुढे बाकीची इतर माहिती दिलेली आहे ती आपण जाणून घेऊयात. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे एकतीस तारीख. पुढे बघा बाकीची आपल्याला इतर माहिती दिलेली आहे. जेवढे पण महत्त्वाचे प्रश्न होते ते तुमच्या इथे कव्हर झाले असतील. शैक्षणिक पात्रता, वयाची अट, परीक्षा शुल्क, बाकी ऑनलाईन अर्ज उद्यापासून सुरुवात होणार आहे तर तो कसा भरायचा याच्यावरती सेपरेट आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये बाकीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर या पदभरतीसाठी जर म्हटलं तर सर्व जिल्ह्यांचे उमेदवार इथं अर्ज करू शकतात, तर सर्वांनी इथं अर्ज भरा मित्रांनो. खूप कमी मेरिट लागत असतं तुमचं, जर म्हटलं तर बासष्ट ते पासष्ट जरी मार्क पडले टोटल तर मुलाखतीला कितीही कमी मार्क असेल तरी तुमचं सिलेक्शन होऊन जातं.
तर आपल्याला पॅटर्न कसा आहे किंवा परीक्षेचं स्वरूप कसं असतं याच्यासाठी एक दोन नव्हे तर नव्वद पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय. या प्रश्नपत्रिका जर म्हटलं तर आपण दोन ते तीन वर्षापासून कलेक्ट करत आलेलो आहेत, ज्या की इतर कोणत्याच ठिकाणी भेटणार नाही मित्रांनो. बहुतेक ठिकाणी आपल्या प्रश्नपत्रिका कॉपी करून अपलोड केल्या जात आहे, त्यांच्यावरती देखील आपण कारवाई सुरू केलेली आहे. त्यामुळे सर्व एकत्रित प्रश्नपत्रिका आपल्या याच ठिकाणी भेटतील मित्रांनो, काळजी करू नका. बाकी नोट्स देखील देतोय, सर्व एकत्रित आपण पेमेंट ठेवलेले आहे मित्रांनो दोनशे एकोणतीसचं. ठीक आहे, तर याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सर्व नोट्स प्लस प्रश्नपत्रिका भेटतील नव्वद प्लस. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करायचं, याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा, त्यानंतर सर्व तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.